नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीडकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बीडमधील बिंदुसरा हा प्रकल्प सध्या ओव्हरफ्लो होतोय. बिंदुसरा प्रकल्पाच्या वरतून पाणी वाहायला सुरुवात झालेली आहे आणि एकीकडे जायकवाडी धरणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे आणि आता जायकवाडीमधनं उजव्या कालव्यामधून हे माजलगाव धरणासाठी पाणी सोडलं जाणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी ही बीड जिल्ह्यासाठी आहे, मराठवाड्यासाठी आहे. बिंदुसरा हा प्रकल्प सध्या ओव्हरफ्लो होतो आहे आणि त्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आवक ही सध्या सुरू आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जायकवाडी धरणातून माजलगाव धरणासाठी उजव्या कालव्यामधनं पाणी सोडलं जात आहे. अत्यंत मोठी बातमी सध्या आजची हायलाईट बातमी सध्या समोर येते आहे. तर मंडळी, जायकवाडी धरण हे मराठवाड्याची तहान भागवणारं एकमेव धरण आहे आणि या धरणाची क्षमता देखील प्रचंड मोठी आहे आणि आता हे धरण ऐंशी पार करणार, लवकरच शंभर टक्क्यांकडे धरण वाटचाल करत आहे. शंभर टक्के धरण भरल्यानंतर मराठवाड्याचा किमान दोन वर्ष पाण्याचा प्रश्न मिटू शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील जे छोटे प्रकल्प आहेत त्या छोट्या मोठ्या प्रकल्पांना देखील जायकवाडीमधनं पाणी सोडल्यानंतर त्या प्रकल्पामध्ये पाणी जातं, त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा माजलगाव धरणासाठी होतो आणि त्याचमुळे माजलगाव धरण देखील यावर्षी भरण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. यावर्षीचा पावसाळा हा अत्यंत सुखकर मराठवाड्यासाठी होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.